नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता प्रत्येक महिलांना रेशन कार्डप्रमाणेच पैसे मिळत जाणार आहेत, अशी माहिती राज्याचे विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे ग्वाही देण्यात आली आहे. पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतीचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. मित्रांनो, महिलांचा सन्मान आणि समृद्धीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. महिलांना समाजासह कुटुंबात सन्मान मिळावा, त्यांचे अर्थाकरण समृद्ध सक्षम व्हावे यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केली आहे. जसे वर्षानुवर्षे रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहे, आता बघा या ठिकाणी एक उल्लेख करण्यात आलेला आहे, जसे वर्षानुवर्षे रेशनचे धान्य आपल्याला मिळत आहे त्याच पद्धतीने हे पैसे लाडकी बहीण योजनेचे पैसे कंटिन्यू मिळत जाणार आहेत, असा उल्लेख सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे करण्यात आलेला आहे, अशी ग्वाही विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. सध्या खूप चर्चेत असणारी जी योजना आहे, या योजनेसंदर्भात विविध प्रश्न लाभार्थ्यांचे येत होते. सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेले असेल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.